नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी अँड मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे बाजरीची थालीपीठ. त्यासाठी साहित्य बघूयात. स्वच्छ धुवून घेतलेली मी ही बारीक कापून घेतली मेथी, तसेच कोथिंबीर देखील बारीक कापून घेतली, एक कांदा तो देखील बारीक कट करून घेतलाय, चार पाच हिरवी मिरची, चार पाच लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आलं लसूण आणि मिरची आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. बघू शकता आता आपण इथे एक बाउल घेतलाय. आता बाउलमध्ये आपण भाज्या वगैरे टाकून घेणार आहोत. अगोदर कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि चिरून घेतलेली मेथी. तर याच्यातच आपण थोडा ओवा टाकणार आहे, थोडासा ओवा आणि तीळ. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपण तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा. याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, मिरची आणि जिरं वाटून घेतलं. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ, एक चमच मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बाजरीचं पीठ, थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. आता हे सगळे साहित्य आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे कोरडंच अगोदर. थंडीच्या दिवसामध्ये हे खूप पौष्टिक असतं, उबदार असतं, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच करून खायला पाहिजे अशा पद्धतीचे बाजरीचे वडे किंवा थालीपीठ. आता हे आपण कोरडंच मिश्रण छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले. आपण याच्यामध्ये थोडंसं ताकाने याला भिजवून घेणार आहोत. लागेल तसं घेऊया आपण, कारण याच्यामध्ये थोडीशी आंबट चव, आंबट तिखट छान लागतं हे. बघू शकताय थोडंसं टाकलं मी, पण छान भिजल्या गेले. आता थोडंसं बाकीच्या पिठाला थोडंसं अजून आपल्याला लागेल ताक.
बघू शकताय अशा पद्धतीने आता आपलं पीठ भिजून झालंय. थोडं घट्टसरच ठेवलंय मी. आता आपण याला थापून घेऊयात. इथे मी आता पोळपाटावर एक प्लास्टिक टाकून घेतलंय. आता याला आपण थोडंसं हाताने पाणी लावून घेऊयात आणि याच्यावर आपण थापून घेऊयात. आता याला आपण पलटून घेऊयात. बघू शकता किती छान भाजलं गेले आणि खूप छान सुवास दरवळत याचा घरामध्ये, मेथीच्या भाजीचा, कांद्याचा. अशा पद्धतीचे थालीपीठ किंवा वडे तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बघू शकता अशा प्रकारे आपलं बाजरीच्या पिठाचं थालीपीठ तयार झालंय, खुशखुशीत आणि खमंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.